हॅलो, नमस्कार मंडळी. आजच्या व्हिडिओची सुरुवात डायरेक्ट बाल्कनीमधून होत आहे. आज मी गार्डनमध्ये वॉकिंगसाठी गेले नाही सकाळी आणि बघा इथून गार्डनमध्ये दिसते. मला वाट वाटत होतं जावं, पण हे जे काम आहे ना झाडांचं ते बऱ्याच दिवसांपासून राहिलं होतं, आज करू उद्या करू असं. त्यामुळे म्हटलं नाही आज याचा फडशा पाडायचाच, म्हणजे हे काम करायचंच आज. तर इथे बघा गुलाबाचे झाड जे लावलं आहे ना तर त्याला दोन कळ्या अशा छान आलेल्या आहेत. या फुलायला अजून तीन चार दिवस तरी लागतील कमीत कमी. तर इथे खूप साऱ्या कुंड्या झाल्या होत्या आणि मग जागा जी आहे ना ते असं म्हणजे जास्त खराब वाटत होतं तिथे, मग माती वगैरे पडायची. आणि हा वॉलपेपर दाखवला होता मी तुम्हाला लावलेला, तर उन्हामुळे आणि ही भिंत बघा अशी रफ आहे त्यामुळे तो व्यवस्थित चिकटलाच नाही. तर नेहमी तुम्ही पण लक्षात ठेवा की वॉलपेपर जिथे आपल्याला लावायचा आहे ना ती प्लेन एकदम भिंत असावी. जर अशी खरबडीत असेल ना तर तो टिकतच नाही. आता हे उन्हामुळे नाही तर मला तर मोस्टली वाटतं हे भिंतीमुळेच झालेलं आहे. या साईडला पण बघा पूर्ण निघालेला आहे, कारण तो पूर्ण चिकटतच नाही. इथे बघा बाहेरची बाजू असल्यामुळे ही भिंत एकदम अशी रफ आहे, तर तो बरेच दिवसांपासून असं लटकत होता, तर आज मी फायनली त्याला काढून टाकला. म्हटलं काय तसं पण दुसरा लावला तरी तो निघणारच आहे, तर त्यापेक्षा मग हे काढूनच टाकलं सगळं. आणि हे आवरायचं होतं, बरेच दिवस माझं हे काम पेंडिंग होतं. तर अंघोळीच्या आधी ही सगळी कामं केली ना तर मग बरं पडतं, कारण की सगळं माती वगैरे होते. हे जास्वंदाचं फूल मी तुम्हाला दाखवलं होतं, माझ्या काकी आहेत ओळखीच्या, तर त्यांनी मला हे गिफ्ट दिलं होतं. पण माहिती नाही का त्याच्यावर असं ना व्हाईट व्हाईट असं काहीतरी रोग पसरला आणि ते पूर्ण असं जळूनच गेलं. तर आता मी पूर्ण ते छाटलं आहे, पूर्ण कट केलं. म्हटलं बघूया फुटलं तर फुटलं पुन्हा नवीन. आणि हे बघा हे मोगऱ्याचं झाड आहे, याला तीन वर्ष झाले आहे व्यवस्थित, पण त्याला फूल एकही अजूनपर्यंत आलेलं नाही, का ते मला माहिती नाही, पण फूल नाही आलं. झाड आहे ते म्हणजे थोडीफार पानं वगैरे. तर मी हे सगळ्या कुंड्या साईडला केल्या आणि त्यातल्या तीन कुंड्याच मी इथे ठेवणार आहेत. तर एक तर बकेटमध्ये मी आंब्याचं झाड लावलं, तुम्हाला दाखवलं होतं, तर ते आणि अजून दोन कुंड्या त्या इथे ठेवेन आणि बाकी सगळ्यात ना किचनच्या गॅ ग्रिलमध्ये ठेवणार आहे. कारण इथे ना बसायला वगैरे थोडीशी जागा कमी पडते किंवा असं थोडंसं घाण वाटतं ना इथे पूर्ण सगळं माती वगैरे असते जास्त कुंड्या असतील तर, त्यामुळे कमीत कमी कुंड्या ठेवणार. आणि इथे बघा मी झाडू मा फिरवला तर हे सगळं इथला पण वॉलपेपर निघाला, तर म्हटलं तर तो ठेवण्यात काहीच अर्थ नाही, काढून घेतला पूर्ण. ठेवताना तर खूप हौसेने ठेवलं इथे कुंड्या, पण नंतर त्याची अडचण वाटायला लागली बसायला वगैरे, मग थोडंसं ते म्हणजे अडगळ वाटायला लागली त्याची. तर मग म्हटलं बाजूलाच काढून कमीत कमी कुंड्या इथे ठेवूया. तर इथे फक्त गुलाबाच्या दोन कुंड्या झाडं आणि एक आंब्याचं असंच मी ठेवलं. आणि हे जे खाली प्लाय आहे ना ते वॉटरप्रूफ प्लाय आहे, बाल्कनीत आम्ही टाकलं, तर ते मी पुसून घेते. आणि मला गार्डनचा आज खूप असं वाटत होतं की अरे आज सूर्यप्रकाश आपल्याला मिळाला नाही, तर हे बघा, वरती पण मी दोन तीन कुंड्या लावल्या, तर त्याच्यात मनी प्लांट लावला. तर मनी प्लांटचं कसं असतं, त्याला जास्त केअर करण्याची गरज नसते, आपलं ते नॉर्मली लावलं तरी येतं, जास्त काही केअर करण्याची गरज नाही. फक्त हे बघा, हे जे होतं ना ते वाळलेले जे पाला असतो ते मी काढून टाकलं आणि किती छान फुललेलं आहे पहा. तर हे असंच मी दुसऱ्या कुंडीत पण अडकवलेलं आहे, म्हणजे ते दिसायला छान दिसतं. तर याचेच शेंडे शेंडे मी काढून घरात पण कुठे लावायचं असेल ना तर त्याला लावते. तर हे बघा, ह्या कुंडीत पण मी असं जस्ट हे अडकवलेलं आहे. या कुंडीत दुसरं आहे, हे चिनी गुलाब की काय म्हणतात त्या प्रकारचं. मी एकदा ट्रेकिंगला गेले होते ना प्रबळगडला, तेव्हा तिथून आणलं होतं. तर ही रेड कुंडी आहे ना, याच्यातलं पूर्ण पाला सुकला आहे बघा. ते मी खाऊची पानं त्याच्यात लावलीत, देवपूजेसाठी वगैरे आपल्याला कधी लागतात तर ते आपल्या घरात असेल तर ते स्वतः जे वेल आणला होता तो पूर्ण वाळून जातो आणि मग नंतर फुटतं असं म्हटले, त्यामुळे मी त्याची काही पानं काढली नाहीत. आणि ह्या ज्या कुंड्या होत्या बघा मी बाजूला ठेवते ना, या सगळ्या मी किचनच्या गॅ ग्रिलमध्ये ठेवणार आहे. आणि इथे फक्त ह्या तीनच राहतील, कमीत कमी राहाव्यात अशी माझी इच्छा आहे. आणि हे पूर्ण मी झाडून घेतलं आधी, नंतर मग पुन्हा ओल्या कपड्याने पुसून घेतलं. आता हा वॉटरप्रूफ आहे प्लाय, म्हणजे एकदम तुम्ही बदा बदा पाणी ओतणार असं नाही, थोडंफार पाणी सांडलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही. तर इथे बघा सगळं क्लीन झाल्यानंतर मला इतकं छान वाटत होतं, भारी वाटत होतं. आणि इथे आता नाश्ता करायला वगैरे बसलं ना तरी खूप छान वाटतं, पण त्या झाडांमुळे जरा अडचणच होत होती, म्हणून मग ते मी काढायचं ठरवलं. तर आता हे करताना ना इथे थोडंसं ते वॉलपेपर चिकटला आणि इतका की निघतच नव्हता. तर बघा जिथे आपल्याला लावायचं असतं ना तिथे नाही चिकटणार, पण नको तिथे पटकन चिटकून जातं. तर मी काढत होते नखाने, पण म्हटलं जाऊ दे, नंतर सुरीने वगैरेच करावं लागेल याला थोडंसं, तर ते राहू दिलं मग तसंच. आणि हे सगळं क्लीन झाल्यानंतर मग आले मी किचनच्या ग्रिलमध्ये. किचनची ग्रिल जी आहे ना ती खूप मोठी आहे, खाली पण म्हणजे खोल आहे. आधी इथे पूर्ण अशी हे होती बाल्कनी, ती मी आतमध्ये घेतली आणि विंडो छोटी करून घेतली, पण ग्रिल मोठीच आहे, त्यामुळे खालच्या बाजूला भरपूर स्पेस आहे, तरी इथेच मी ठेवते. आता हे पानांवरती बघा किती धूळ होती, तर ही पानं सगळी मी स्वच्छ करून घेतली आणि मलाच छान वाटत होतं की झाडांना पण असं वाटत असेल ना की आंघोळ केल्यासारखं. कारण कसं होतं बघा, आपण बुडाला पाणी टाकतो पण पानांवरती इतकं टाकता येत नाही किंवा खाली जातं वगैरे, म्हणून जास्त टाकताच येत नाही आमच्या इथे तरी. तर आज म्हटलं एक एक पान करून असं मी थोडंसं धुवून घेतलं आणि सगळी पानं स्वच्छ केली. आता हे जे मनी प्लांट आहे ना ते मी किचनमध्येच ठेवते, तर त्या बॉटलमधलं पाणी पण दहा ते पंधरा दिवसांनी मी चेंज करते. आपण जास्तीत जास्त वेळ किचनमध्येच असतो आणि मग ही ग्रीनरी बघायला पण मला बरं वाटतं. आता हे तर ह्याला मी डायरेक्ट नळाखालीच आंघोळ घातली, मनी प्लांटचं जे होतं बॉटलमधलं झाड, तर त्याला मी डायरेक्ट असं नळाखाली धरलं होतं आणि मग पुन्हा बॉटलमध्ये ठेवलं. आणि इथे बघा आता कुंड्या खाली राहतात पण वरती असं मला पूर्ण ग्रीनरी दिसते, पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत मला हे ग्रीनरी दिसत राहते. जेवणाचं थोडंफार तेल याच्यावर जातं पण एक्झॉस्ट पण आहे, त्यामुळे इतकं काही वाटत नाही. तर बघा आता बॉटल ही पण मी ठेवली आणि मला इतकं भारी वाटत होतं. आता हे सगळी कामं झाल्यानंतर मग मी आंघोळ केली, कारण ही सगळी कामं जी आहेत ना ती आंघोळीच्या आधीच केलेली बरी पडतात.
तर आजची सकाळ अशी सगळी फक्त झाडांसाठी होती आणि सकाळचे नऊ साडेनऊ वाजले मला हे सगळं करेपर्यंत. त्यानंतर मग मी पोहे सकाळीच बनवले होते, ते गरम केले. एका बाजूला चहा पण ठेवला आणि मस्त चहा, पोहे आणि बिस्किट असा ब्रेकफास्ट केला. तर चला आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.